तर सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली. मात्र सरकारनं जाहीर केलेल्या या मदतीवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. सरकारनं जाहीर केलेली मदत तुटपुंजी असल्याचं काँग्रेस खासदार Praniti Shinde यांनी म्हटलंय. तर सरकारनं भरीव मदत दिली नाही तर उपोषणाचा इशारा Praniti Shinde यांनी दिलाय.
बोलण्यासाठी काँग्रेसचे खासदार Praniti Shinde आपल्यासोबत आहेत. ते खरं तर एकतीस हजार करोडचं पॅकेज सरकारनं जाहीर केलंय. आपण कशा पद्धतीने बघताय या मदतीकडे?
नाही, अतिशय तुटपुंजी आहे ही जी रक्कम आहे ती, कारण का त्या रक्कममध्ये जी विभागणी एकतीस हजार म्हणजे खूप काही मोठं नाहीये, त्याची जी विभागणी झाली आहे ती अतिशय तुटपुंजी आहे. रक्कम जी आहे अतिशय कमी आहे आणि म्हणून ह्या गोष्टीची आम्ही मागणी करतो की पन्नास हजार हेक्टरी कर्ज माफी, फी त्या ठिकाणी माफ झाली पाहिजे. बँका जे सक्ती करतायत आता ती सक्ती ताबडतोब थांबवली पाहिजे. ही जर भूमिका घेतली सरकारने तर आम्ही समजू शकतो, नाहीतर हे फक्त नावापुरती करतायत. Election आलं की बेहिशोब पैशाची वाटप असते. शेतकरी जो आपल्या देशाचा कणा आहे, Maharashtra चा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, त्याच्यासाठी हे सरकार काहीही नीट भूमिका घेत नाहीये. काँग्रेस पक्षातर्फे आम्ही जी मागणी महाविकास आघाडीतर्फे करतोय ती मागणी त्याची पूर्तता झालीच पाहिजे, नाहीतर वेळोप्रसंगी आम्ही उपोषणावर पण सरकारच्या विरोधात ह्या माझ्या शेतकऱ्या बंधूसाठी आम्ही उपोषणावर पण बसायला तयार आहोत.
एनडीआरएफचे निकष बाजूला ठेवून आम्ही मदत देतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आठ हजार जिथं होतं तिथं वाढीव दहा दहा हजार रुपये सरकार देत असं त्यांचं म्हणणं आहे.
जसं मी म्हणाली, आठचे जर अठरा करत असतील, आम्ही मागतोय पन्नास हजार. एक शेतच जर वाहून गेलंय तर अठरा हजार मध्ये काय होणार आहे त्याचं? शेतच पूर्णपणे तीन वर्ष लागणार आहेत अजून ह्याच्यातून. पीक मुळापासून नुकसान झाले, अजूनही पाणी आहे सगळीकडे, अजूनही पाणी. जेव्हा आम्ही उन्हाळ्यात पाणी मागतो पाण्याची तेव्हा दिली जात नाही आणि पावसाळ्यात असं हे नैसर्गिक नाहीच आहे, हे सरकारने केलेली ही अतिवृष्टी आहे.
कॅमेरा पर्सन युकाजीसह आफताब शेख, Abp majha, Solapur.